एक म्हणजे लवकर लवकर नाही होऊ शकणार मुंबईचा विषय मराठी माणसाचा विषय नुसतं कोणीतरी विचारते म्हणून अध्यक्ष मध्ये असं शकत ससून डॉक इथे मुंबई पोर्ट ट्रस्ट याची जागा आहे तिथेच एम एफ डी सी म्हणजे महाराष्ट्र फिशिंग फिशरीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन ह्यांनी टेनंट म्हणून ती जागा घेतलेली आहे आणि ती सबलेट केली आहे तिथे हजारो कोळी बांधवनं असेल फिशरीज मध्ये असेल पॅकेजिंग मध्ये असेल एक्सपोर्ट मध्ये असेल झालं ला असं की दहा वर्षापूर्वी एक कोर्टाचा निर्णय लागला जिथे एम बी पी टीने सांगितलं की एम एफ डी सी आम्हाला आमचं रेंट देत नाही भाडं देत नाही आणि म्हणून आता ह्या सगळ्या लोकांना तुम्ही इथून एविक्ट करा तेव्हा गडकरी साहेबांनी बैठक घेतली होती मध्ये हे सगळा विषय थांबला होता पण पुन्हा एकदा आत्ता आपण पाहतोय की तिथे सगळ्याच ते कोळी बांधवनं असेल मग तिकडे फिशरी इंडस्ट्रीमधले वेगळे वेगळे लोक आहेत पॅकेजिंग एक्सपोर्ट वगैरे लोक त्यांना एविक्शनची नोटीस मिळाले हा अन्याय कशासाठी होतोय हे सगळे लोक वि जे मासेमारीमध्ये आहेत किंवा ह्या धंद्यात आहेत ते एम एफडीसीला आपले जे काही भाडे ते देतात आता वाद हा एम एफ सी आणि एमबीपीटी मध्ये म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये माझी हीच इच्छा राहील की सरकारने ह्याची तातडीने नोंद घेऊन हा वाद मिटवावा आणि कोळी बांधव असेल किंवा मासेमारी जे पूर्ण व्यवसायात आहेत त्यांच्यावर जो अन्याय होतोय तो रोकावा कारण एका बाजूला हे होतंय तसंच छत्रपती शिवाजी महाराज मंडईमधून मुंबई महानगरपालिकेने आता तिकडच्या कोळी बांधवांना सांगितले की तुम्ही इथून निघून जा हा अन्याय नेमका कशासाठी होतोय ह्याच्यात लाखो मराठी लोक आहेत अमराठी देखील लोक आहेत मुंबईचा व्यवसाय आहे महत्वाचा आणि ह्या अन्याय तातडीने सरकारने रोखावा ह्याच्यावर मंत्री महोदय जर कोणी इथे असतील त्यांनी भाष्य करावं